व्रतेन तमसा देवं संतोषयति मानवः तस्मात् व्रतानि कुर्वीत शुद्ध भाव समन्वितः. अर्थात व्रत आणि तपश्चर्येने मनुष्य देवाला संतुष्ट करतो, म्हणूनच प्रत्येकाने शुद्ध भावनेने व्रताचे पालन करावे. नमः शिवाय. हर हर महादेव. श्रावण मासाच्या पावन महिन्यात जेव्हा प्रत्येक श्वासात हर हर महादेवचा जप घुमतो, तेव्हा हजारो वर्षापूर्वी सनतकुमारांनी ब्रह्मदेवास विचारलेली ही कथा पुन्हा एकदा जागृत होते. ही आहे स स्कंद पुराणातील शिवमहात्म्याची अमोल कथा, धारण पारण व्रत कथा. धारण म्हणजे संयमाचं पालन आणि पारण म्हणजे व्रताचा समारोप. पण हे व्रत फक्त अन्नत्यागाचं नव्हे, हे व्रत आहे आत्मसंयमाचं, भक्तीच्या अटळ श्रद्धेचं. या अध्यायात उलगडते एक विलक्षण कथा, जेथे एका भक्ताच्या श्रद्धेने आणि व्रताने केवळ त्याच्या आयुष्याला नव्हे तर समस्त वंशालाच उद्धार दिला आहे. काय आहे ही पवित्र कथा? धारण पारण व्रत कोण आणि का करतो? याचे पुण्य किती मोठे आहे? चला तर मग स्कंदपुराणाच्या या अद्भुत प्रवासात चौथ्या अध्यायात डोकावूया आणि जाणून घेऊया शिवमहात्म्याच्या धारण पारण व्रताची अतर्क्य आणि पवित्र गाथा. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. काही समस्या असेल तर कमेंट करायलाही विसरू नका. चला तर कथेला सुरुवात करूया. धारण पारण, मासिक व्रत आणि रुद्रव्रत यांच्या वर्णनात सुगंधाची कथा. भक्तांनो, हे शिवमहात्म्य कथा, धारण पारण व्रत कथा शेवटपर्यंत नक्की श्रवण करा, कारण यामुळे अनेक आध्यात्मिक, मानसिक आणि सांसारिक लाभ आहेत. अशाप्रमाणे त्याचे सविस्तर वर्णन मी तुम्हाला सांगत आहे. तर यामुळे मन आणि शरीर शुद्ध होते. या व्रताची कथा ऐकताना मन संयम आणि तपाच्या महत्त्वाकडे वळते. हे कथा श्रवण मनातील काम, क्रोध, लोभ, मोह याच्यासारख्या दोषांना कमी करते. ही कथा श्रवण केल्याने पापाचे क्षालन होते. या व्रताचे स्मरण किंवा कथा ऐकल्याने ज्ञात अज्ञात पापांचा नाश होतो असे पुराणामध्ये सांगितले आहे. विशेषतः ब्रह्महत्या, भ्रूणहत्या, गोहत्यासारख्या महापातकाचा क्षय होतो असं स्कंद पुराणात स्पष्ट म्हटलं आहे. त्यानंतर कठीण व्रताचे पुण्यफळ मिळते. धारण पारण व्रत कथा ऐकल्याने जणू स्वतः व्रत केल्यासारखे पुण्य लाभते. विशेषतः जे लोक प्रत्यक्ष व्रत करू शकत नाहीत त्यांच्यासाठी कथा श्रवण अधिक फलदायी आहे.
शिवकृपा प्राप्त होते. महादेव स्वतः व्रताच्या पालनकर्त्यावर कृपा करतात. यासोबतच महादेवाची कृपा प्राप्त होते. महादेव स्वतः या व्रताच्या पालनकर्त्यावर कृपा करतात. ही कथा ऐकणाऱ्यावरही शिवाची कृपाछत्र असते आणि शिवलिंगासमोर केलेल्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर मिळते. त्यानंतर कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. या कथेमध्ये एक भक्त आपल्या कुटुंबाच्या उद्धारासाठी व्रत करतो. त्याचा संदेश घरात ऐकवला तर घरात आपोआप चांगले विचार आणि सात्विक ऊर्जा निर्माण होते. पुत्रप्राप्ती, आरोग्य आणि मोक्ष. ही कथा किंवा हे व्रत, ज्याच्याकडून हे व्रत होणे शक्य नाही त्यांनी ही कथा श्रवण केल्याचे त्याला आपोआप पुण्य लाभते. स्कंदपुराणात नमूद आहे की जो श्रद्धेने ही कथा ऐकतो त्याला उत्तम आरोग्य, संतान सुख आणि अखेरीस शिवसायुज्य प्राप्त होतो. भवसागरातून मुक्ती मिळते. शिवमहात्म्य श्रवण, विशेषतः धारण पारण व्रत कथा हे भवसागर तारण्याचा साधन आहे. हे केवळ जन्माचं चक्र थांबवून टाकतं, तर आत्म्याला शांतता आणि शाश्वत समाधान मिळवून देतं. या कथेचा लाभ फक्त सांगणाऱ्यालाच नाही तर ऐकणाऱ्यालाही होतो. श्रवण, कीर्तन, शंभो शिवाचे ऐकणे आणि स्मरण करणे याच्यातच सर्व साधना सामावलेली आहे. तर आता हे शिवभक्त हो, स्वयं शिव सनतकुमाराला म्हणतात की मी आता पारण व्रताचे वर्णन करेन. प्रतिपदेच्या दिवसापासून सर्वप्रथम पुण्यवाचन करावे. त्यानंतर माझ्या आनंदासाठी धारण पारण व्रताचा संकल्प करावा. एका दिवशी धरण व्रत करावे आणि दुसऱ्या दिवशी पारण व्रत करावे. धारणात उपवास करावा आणि अन्न पारणात घ्यावे. श्रावण मास पूर्ण झाल्यावर सर्वप्रथम पुण्यवाचन करावे. यानंतर हे माननीय आचार्य आणि इतर ब्राह्मणांनी आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर पार्वती आणि शिव यांच्या सोन्याच्या मूर्ती पाण्याने भरलेल्या भांड्यावर ठेवाव्यात आणि रात्री भक्तीने पूजा करावी आणि पूर्ण रात्र, पूर्ण श्रावण इत्यादीसह जागृत राहावे. सकाळी विधी विधीनुसार अग्नी पेटवावा. त्र्यंबकम मंत्राने तीळ मिसळलेले तांदूळ त्या अग्नीमध्ये अर्पण करावेत. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय किंवा गायत्री मंत्रासह तूप मिसळलेले तांदूळ अर्पण करावेत आणि पुन्हा षडअक्षर मंत्राने खीर अर्पण करावी. त्यानंतर उर्वरित होमबली पूर्ण आहुती देऊन संपवावी. त्यानंतर ब्राह्मणांना जेवण द्यावे आणि त्याचवेळी आचार्यांची पूजा करावी. हे परमभाग्यवान, अशा प्रकारे उद्योग केल्याने मनुष्य ब्रह्महत्येसारख्या पापापासून मुक्त होतो, यात शंका नाही. म्हणून हे महाव्रत करायलाच हवे. हे मुने, आता श्रावण महिन्यात उपवास करण्याची पद्धत आदरपूर्वक ऐका. प्रतिपदेच्या दिवशी सकाळी या व्रताची प्रतिज्ञा करा. स्त्री असो वा पुरुष, मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवून हा व्रत करावा. अमावस्या तिथीला लोकांचे कल्याण करणारे वृषभध्वज शंकर यांची सोळा उपायांनी पूजा करा. त्यानंतर तुमच्या क्षमतेनुसार ब्राह्मणाची वस्त्रे आणि अलंकार इत्यादींनी पूजा करा. त्यांना जेवण द्या आणि त्यांना नमस्कार करून निरोप द्या. योग्य विधीसह केलेले उपवास हे अन्नाचे स्रोत आहे. हे कुमार, ते मानवांना सर्व प्रकारच्या सिद्धी देतात. हे शिवभक्त हो, आता शिव सांगतात सनतकुमारांना लक्ष संख्या परिमिता रुद्रवर्ती व्रताचे नियम. तर हे नियम काळजीपूर्वक ऐका, जे मानवांना सर्व शक्ती देते. अकरा कापसाच्या धाग्यापासून वाती अत्यंत आदराने बनवाव्यात. रुद्रवर्ती नावाच्या त्या वाती मला प्रसन्न करतात. शिवभक्त हो, आता लक्षपूर्वक ऐका, कारण स्वतः शिव सनतकुमारांना सांगतात लक्ष संख्या परिमित रुद्रवर्ती व्रताचे नियम. हे नियम काळजीपूर्वक ऐका, जे मानवांना सर्व शक्ती देतात. शिव म्हणतात सनतकुमारांना, हे सुता, अकरा कापसाच्या धाग्यापासून वाती अत्यंत आदराने बनवाव्यात. रुद्रवर्ती नावाच्या त्या वाती मला प्रसन्न करतात. मी श्रावण महिन्यात देवांचे देव गौरीपती महादेव यांची या एक लाख वातींनी भक्तिभावाने पूजा करेन. अशा प्रकारे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी योग्य पद्धतीने संकल्प करावा आणि महिनाभर दररोज भगवान शिवाची पूजा करा आणि एक हजार वातींनी पूजा करावी आणि शेवटच्या दिवशी एकाहत्तर हजार वातींनी पूजा करा किंवा दररोज तीन हजार वाती आदराने अर्पण करा आणि शेवटच्या दिवशी तेरा हजार वाती अर्पण करा किंवा एकाच दिवशी माझ्यासमोर सर्व एक लाख वाती पेटवा. भरपूर तुपात भिजवलेल्या मऊ वाती मला खूप प्रिय आहेत. त्यानंतर विश्वेश्वर माझी पूजा करा आणि कथा ऐका. यावर सनतकुमार म्हणाले, हे देवांचे स्वामी, हे जगन्नाथ, हे जगदानंदकारक, कृपया मला या उपवासाचे नियम सांगा. हे प्रभू, हे व्रत कोणी पाळावे आणि त्याचे विधान विधी काय आहेत? एक छेदन आहे का? त्यावर ईश्वर म्हणाले, हे ब्रह्मपुत्र, हे रुद्र व्रतामध्ये सर्वोत्तम आहे. या व्रताबद्दल काळजीपूर्वक ऐका. हे व्रत अत्यंत पवित्र आहे. सर्व संकटाचा नाश करते, प्रेम आणि सौभाग्य प्रदान करते, पुत्र आणि नातवंडांना समृद्धी प्रदान करते. व्रत करणाऱ्या व्यक्तीवर भगवान शंकराची प्रेम निर्माण करते आणि शिवलोकात परमस्थान देते. तिन्ही लोकात या रुद्रवर्तीपेक्षा चांगलं व्रत नाही. या संदर्भात लोक हे प्राचीन उदाहरण देतात. क्षिप्रा नदीच्या सुंदर तीरावर उज्जैनी नावाचे एक सुंदर शहर होते. त्या शहरात सुगंधा नावाची एक अतिशय सुंदर योद्धा स्त्री होती. तिने तिच्याशी संभोगासाठी खूप असह्य शुल्क निश्चित केले होते.
तिने शंभर सोन्याचे नाणे देऊन संभोगाची अट ठेवली होती. त्या सुगंधाने तरुणांना आणि ब्राह्मणांना भ्रष्ट केले होते. तिने राजे आणि राजपुत्रांना नग्न करून आणि त्यांचे दागिने इत्यादी काढून त्यांचा अनादर केला होता. अशा प्रकारे या सुगंधाने अनेक लोकांना लुटले होते. तिच्या शरीराचा सुगंध कोशाच्या क्षेत्राला सुगंधित ठेवत असे. ते पृथ्वीवर सौंदर्य, कृपा आणि तेजाचे निवासस्थान होते. सहा राग आणि छत्तीस रागिनी. ती गायन आणि इतर अनेक प्रकारच्या गाण्यामध्ये खूप निपुण होती. ती रंभा आणि इतर स्वर्गीय अप्सरांना नृत्यात लाजवायची आणि तिच्या प्रत्येक पावलावर तिच्या वेगाने हत्ती आणि हंसाची थट्टा करायची. एके दिवशी सुगंधा तिच्या टोमण्यांशी खेळण्यासाठी आणि तिच्या भुवयांच्या हालचालीद्वारे प्रेमाचे बाण सोडण्याच्या उद्देशाने क्षिप्रा नदीच्या काठावर गेली. तिने ऋषींनी सेवा केलेली सुंदर नदी पाहिली. तिथे बरेच ब्राह्मण ध्यानात मग्न होते आणि बरेच जण जप करण्यात मग्न होते. बरेच जण शिवाची पूजा करण्यात मग्न होते आणि बरेच जण विष्णूंची पूजा करण्यात मग्न होते. हे महान ऋषी, तिने त्या ऋषीमध्ये ऋषी वशिष्ठ बसलेले पाहिले. त्यांच्या तत्वज्ञानाच्या प्रभावामुळे तिची बुद्धी धर्माकडे झुकली. तिला जीवनाचा आणि विशेषतः सांसारिक गोष्टीचा तिटकारा वाटू लागला. तिने आपले डोके टेकवले आणि वारंवार ऋषींना नमस्कार केला आणि महान ऋषी वशिष्ठांना महान ऋषी वशिष्ठांना सुगंधा म्हणाली, हे अनाथनाथ, हे विपेंद्र, हे सर्व ज्ञानाचे जाणकार, हे योगीश, मी खूप पापे केली आहेत. म्हणून हे प्रभू, कृपया मला त्या सर्व पापांचा नाश करण्याचा मार्ग सांगा. तेव्हा ऋषी वशिष्ठ तिला म्हणाले, शिव सांगतात, हे सनतकुमार, सुगंधाचे ते नाव ऐकून गरीब प्रेमळ ऋषी वशिष्ठ यांनी त्यांच्या ज्ञानी डोळ्यांनी त्यांची कृती पाहिली. आपल्या ज्ञानाने तिची कृती जाणून तिला आदराने बोलू लागले. वशिष्ठ म्हणाले, लक्षपूर्वक ऐक, मी आता तुम्हाला अशा पुण्यबद्दल सांगत आहे जे तुमच्या पापांचा पूर्णपणे नाश करेल. हे भद्रे, वाराणसीला जा, जे तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. जेथे जा आणि त्या क्षेत्रात रुद्रावर्ती व्रत कर. ते तिन्ही लोकांमध्ये दुर्मिळ आहे, महान पुण्य देते आणि भगवान शिवांना खूप प्रिय आहे. हे भद्रे, हे व्रत केल्याने तुला परम मोक्ष मिळेल. हे ऐकून ती तिच्या सेवक आणि परिवारासोबत काशीला गेली आणि वशिष्ठांनी सांगितलेल्या व्रताचे पालन केले. अशा प्रकारे त्या व्रताच्या परिणामामुळे ती तिच्या भौतिक स्वरूपात शिवलिंगात विलीन झाली. हे सनतकुमार, जी स्त्री अशा प्रकारे हे अत्यंत दुर्मिळ व्रत करते तिला निसंशयपणे जे काही हवे आहे ते मिळते.
हे सुता, आता माणिक्यवर्तीचे महात्म्य ऐक. हे विपेंद्र, त्या माणिक्यवर्तीचे व्रत पाळल्याने एक स्त्री माझ्या अर्ध्या आसनाची पात्र बनते आणि ती आयुष्याच्या शेवटपर्यंत मला प्रिय राहते. भक्त हो, आता स्वतः शिव या व्रताची माहिती सनतकुमाराला देतात. ते म्हणतात, नंदीश्वराच्या चांदीच्या मूर्तीवर बसलेली भगवान शिवाची सोन्याची मूर्ती आणि देवी पार्वती कलशावर ठेवावी आणि विधीनुसार त्यांची पूजा केल्यानंतर रात्री जागरण करावे. यानंतर सकाळी नदीच्या शुद्ध पाण्यात स्नान करावे आणि अकरा ब्राह्मणासह आचार्याची निवड करावी. त्यानंतर रुद्रसूक्त किंवा गायत्री किंवा मूलमंत्रासह तूप, खीर आणि बिल्वपानाचा अर्पण करावा. यानंतर पूर्णाहुती अर्पण करावी आणि आचार्य इत्यादींची योग्य पद्धतीने पूजा करावी आणि अकरा उत्तम ब्राह्मणांना त्यांच्या पत्नीसह भोजन द्यावे. हे सनतकुमार, हे व्रत करणारी स्त्री सर्व पापापासून मुक्त होते. त्यानंतर नियमानुसार कथा ऐकल्यानंतर स्थापित केलेले सर्व साहित्य ब्राह्मणाला द्यावे. असे केल्याने हजार अश्वमेध यज्ञाचे फळ निश्चितच मिळते. तर हे शिवभक्त हो, अशा प्रकारे श्री स्कंद पुराणाअंतर्गत ईश्वर आणि सनतकुमार यांच्या संवादामध्ये श्रावण मास महात्म्यातील धारण पारण मसो उपवास कथन नावाचा चौथा अध्याय पूर्ण झाला आहे. तर हे शिवभक्त हो, धारण पारण व्रत ही केवळ धार्मिक कृती नाही, ती आहे आपल्या मनाचा महादेवाशी केलेला एक निस्वार्थ करार. जोपर्यंत मन संयमित नाही तोपर्यंत व्रत अपूर्णच राहते आणि जोपर्यंत श्रद्धा अखंड नाही तोपर्यंत पारण होत नाही. या अध्यायातील कथा सांगते की व्रतामागील भाव आणि कर्तव्य भावनेची नित्या यांचा संगमच महादेवाला प्रिय आहे. हे व्रत केल्याने केवळ पापाचा नाश होतो असं नाही, तर अनंत जन्माची बाधा संपते, आत्मा शुद्ध होतो आणि महादेव आपल्या अंतःकरणात वास करतात. म्हणूनच हे प्रिय शिवभक्तांनो, श्रावण मासातील या चौथ्या अध्यायाची कथा केवळ ऐकूच नका, ती मनात साठवा, आचरणात आणा आणि महादेवाच्या अनंत कृपेस पात्र व्हा. पुनश्च भेटूया पुढील अध्यायात स्कंद पुराणातील एका नव्या लीलामय प्रवासात. तोपर्यंत हर हर महादेव, ओम नमः शिवाय.